येशील का संध्याकाळी जेवायला?
संध्याकाळी नाही रे,
मग
संध्याकाळी कशाला बोलवत रे बाबा तू.
कोणाले तेच म्हटलं, येशील का संध्याकाळी जेवायला?
जेवण करायला.
हम्म? संध्याकाळी म्हटलं नाही काय तर मी येईल. मग तो कोणाला बोलून द्या, कोणाला म्हटलं जेवायला येईल संध्याकाळी. संध्या सृष्टीले
हम्म.
सृष्टीले काय आजची सृष्टी नाही आपल्या गावाची.
या रे लवकर लवकर.
डबल लाईट चालली ना.
सर्वांनी या पटकन, कमेंट करा.
अल्लाह भिखारी मेरा मामा हो गया, अल्लाह भिखारी मेरा बाबा हो गया, अल्लाह भिखारी मेरा बाबा हो गया, अल्लाह भिखारी मेरा मामा हो गया, अल्लाह भिखारी मेरा मामा, नल्ला भिखारी मेरा मामा हो गया, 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 नल्ला भिखारी मेरा मामा हो गया.
कमेंट करा रे सर्वांनी.
चार मी जरा जरा म्हटलं म्हणजे की लय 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 लागली.
हाय राजकुमार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण? बाकीच्यांनी कमेंट करा. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा.
है ना?
हं? जेवण झाले अपना झाली का आहे? नाही, जेवण बाकी है. हाय
अरे बाबा, तरी थंडी कोण वाजून राहिली?
पाटील दादा, हाय, नमस्कार. लाईक डन करा दादा सर्वांनी.
थंडी लय, आज थंडी लय आहे बिलकुल.
नवीन आले आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे
मेंबरशिप घ्या एकोणनव्वद रुपयाची.
रे देवा देवा, निकल निकल.
सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या.
मम्मी, दुसरी चादर बी टाकतो का माझ्या अंगात? थंडी अजून राहील नाही लय. लय थंडी.
Hello beautiful, thank you.
अरे पायाला लय थंडी वाजून राहिली, लय थंडी वाजून राहिली पायाले.
नमस्कार. कमल है ठीक का है? कमल है ठीक का है?
अरे मी नाही हात
काय मराठी आहे का? हो, मराठी आहे, मराठी आहे, मराठी आहे.
बापरे, कान तर लयच थंडी.
किरण, किरण, तुमचं नाव किरण आहे का?
आदि, हाय आदि, खाना खाया क्या आदि आपने? आदि बोल रहे, खाना खाया क्या? अं, जय भवानी, जय शिवाजी. आ गया अकोला, कब आ गया? साहिल टोमर, हॅलो अतुल दादा, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का दादा जेवण वगैरे तुमचं? स्क्रीनला डबल टॅप करायला विसरू नका सर्वांनी. चॅनलला जे नवीन आहेत त्यांनी सब करा. आज अच्छा, आप कहाँ है, कौन से एरिया में है? गौरव दादा हाय, नमस्कार दादा, झालं का जेवण तुमचं? आया, कौन से एरिया में है बोल. लाइक डन करो सबने. पुणे में कहाँ से बोल रहे हो? मैं पुणे में नहीं है भैया, मैं अकोला. अकोला क्या बुल बिल्डिंग में, बिल्डिंग में. अरे एरिया बोल रे. हो झालं हो का? काय जेवले दादा? हाय रवी कोहली, जळगाव, जळगावचे आहे का? नमस्कार नमस्कार रवी दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तुमचं नाही ना अजून झालं नाही ना? साहिल टोमर, जेवण झालंय. जय राम जय राम जय राम. भाजी चपाती. भाजी कशाची? भाजी कशाची? भाजी कशाची? ये कॉलोनी है ना? वाह, ये कॉलोनी है कौन सी? मराठी कहाँ से बोल रही हो? अकोला अकोला. अजय दादा हाय. तू म्हणाला मुलकी आहे. हो बटाटे हो का? बोला की अजय दादा, बोला बोला. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप केल्याने लाईक होतं. चॅनलला नवीन असाल तर सब करा, मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा. हॅलो जी, राम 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 जी. धनराज भैया, हे काय पाठवू राहिला रे अजय दादा बापा तू? A B C D E F G H I J K L M P काऊन पाठवत रे बाप्पा? बोला बोला बोला.
A B C D F G H I J K L M P Q R S T W X Y Z.
आप क्या कर रही है? कुछ नहीं, अभी live ले रही हूँ. बोला की बोला की बोला बोला बोला.
I S T
हाँ लाईक करा सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून. झालं का जेवण? नाही, जेवण बाकी आहे अजून.
U
तुमचं झालं का? बोलवला बला बला बला. बरं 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 बरं. रोज असतात ते, कोण दिसत नाही. हो ना, मी आता आला, बंद केली ती चालू केली हो गौरव दादा, म्हणून आले नाहीत ते. येतील आता. जेवण झालंय का लाईव्हला? हो, येतील ना. I love you नको म्हणू रे अजय. तू अवकात आहे का मेंबरशिप घ्यायची? घे बरं. मेरे साथ आएंगी? कुठं येऊ?
U U V W
like done करा सर्वांनी पटापट. स्क्रीनला डबल टॅप करा.
B
I am not मग कायले म्हणतं?
K
membership घ्यायची तरी अवकात आहे का तोही? I love you बोलू राहिला मोठा लेका.
D H I J K L
आपका अ, समता कॉलोनी नहीं पता क्या? जो अ, क्या गुरुकुल कॉलोनी के अ, कुछ दूरी पर है. नहीं ना, मेरे को नहीं पता वो.
W
मेरे को नहीं पता रे आदि, वो मैं नहीं रही ना अकोला ज़्यादा, इसलिए नहीं पता मेरे को. जाय बाबू आजा, त्या माझ्याजवळ जाऊन झोप माय. खूप सु तुम्ही खूप सुंदर दिसता. Okay, thank you.
L M N
Like करा, लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलला जे नवीन असतील त्यांनी सब करायला विसरू नका. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल सब करा.
One two three four seven eight nine ten.
झोप रे.
A B C D A B C D A B C D E F G H I J K L M N O P
काय हे सक्षम? हाय दादा, नमस्कार. जेवण झालं का ताई? नाही हो, जेवण बाकी आहे. ताई, जेवण झालं नाही का? नाही, अजून जेवण बाकी आहे, अजून आलेच नाही घरी, बाकी आहे. मधुकर राव हाय. मधुकर मधुकर दादा हाय. Thank you like done केल्याबद्दल. सुधीर दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण?
असते सांग काय.
तुम्हाला एका लाईव्हचे किती पैसे भेटतात? लाईव्हचे नाही भेटत दादा. सुपर चॅट केले, मेंबरशिप केले तर भेटते, लाईव्हचे पैसे नाही भेटत.
म्हणजे A B C D
नमस्कार ताई. नमस्कार गणपती दादा.
H I J
अं, Aniruddha दादा हाय. काल पण लेट झालं होतं दादाला यायला. हो, रोजच लेट होते माय यायला. तुम कहाँ से हो? मैं अकोला. आशू मोहड हाय.
S P
super chat करा. किती पैसे घेते तू?
V U
super chat करा. किती पैसे घेते तू?
W
super chat केल्यावर किती पैसे घेते सांग.
U
बोलो जी. हम्म, आपको समता कॉलोनी नहीं पता क्या? जो Gurukul colony के स- कुछ नाही ना, नाही ना.
Z W A J E M G
मेंबरशिप कशी करायची? जिथं कमेंट करता ना तुम्ही, तिथे यस म्हणून आहे, त्याला क्लिक करा दादा.
T T Z
yes म्हणून आहे, त्याला क्लिक करा. तिथं super chat, super sticker, membership असं ऑप्शन येते. भाभी, जय माता दी, जय माता दी. अं, इतने साल रहती हो, इतना नहीं पता? अरे, मैं नहीं रहती ना रे आदि वहाँ पे. मैं अकोला के न दूर है ना थोडी. मी पण अकोल्याचा आहे. हो का? तुम्हाला माहिती आहे का मग? सांगा बरं. हे अं, गुरुकुल कॉलनी माहिती आहे का तुम्हाला? कुठं आहे तर? वो तेरे काका को मालूम है. बोर लगती है. बर, तेरे काका को मालूम है आदि सब. अकोले का कोना न कोना मालूम है तेरे काका को. गौरव दादा हसू राहिले. अच्छा अच्छा, हां. तुमचा मोबाईल नस मेंबरशिपमध्ये आहे मोबाईल नंबर. एकोणीसशे नव्याण्णव रुपयाच्या मेंबरशिपमध्ये मोबाईल नंबर है. क्या हंस रहा है आदि? मैं वहाँ पे रही नहीं तो मेरे को क्या मालूम अकोले का. मैं अकोले के बहुत दूर रहती हूँ, साठ किलोमीटर दूर रहती हूँ मैं अकोले के. लाईक डन करा. सर्दी हो, सर्दी लय झाली बापा, काय करा. बंद की थी मैंने लाइव आदि. ये तेरे काका नहीं आए अभी तक. चालू की थोड़ी थोड़ी देर और. कुठं अकोलामध्ये? मी तेल्हाऱ्याला राहते, अकोलामध्ये नाही राहत. अकोला जिल्हा आहे माझा. तेल्हारा माहीत आहे ना तुम्हाला? तुमचे मिस्टर काय करतात? कपड्याच्या दुकानात असतात बाई. ताई, डॉक्टरकडे गेली नाहीस का? नाही ना, गेलीच नाही मी गौरव दादा. कशाला जायचं माझ्या डॉक्टरकडे? हो, माहिती आहे. हो का? कुठं आहे ती? सतराच्या पुढे लाईक वाढवा. तीस जण आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा. मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा. काल गोळी आणली होती काय? गोळी बी नाही आणली माय गौरव दादा. लय अवघड काम आहे माय. गोळी नाही आणली. तुम्ही किती वाजता झोपता? बारा वाजता. गिनी ना दादा हाय. लिओसेटियम नाही आणली ना. सो स्वीट. बरं.
Leocedium, Leocedium,
लिओसिटियम ना पोराच्या ध्यान आहे पण माया नाही.
Leocedium, Leocedium.
लिओ कारण की मी कालपासून लिओ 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 सीट घेतली आणि लिओ सीडियम लिओ सीडियम.
शिवाजी दादा, लाईक डन केल्याबद्दल thank you. जेवण झालं का तुमचं? आकाश भुतेकर. नाही दादा, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? एवढं सांगून पण काय फायदा नाही. हो ना, एवढं सांगून पण काही फायदा नाही. माय जाऊ दे, आणलीच नाही मी ना ते गोळी, जाऊ दे तिकडे.
मम्मी, लिओ सीडियम कायचे असते माहित आहे?
आकाश दादा, हो का? आमचं बाकी आहे माझे जेवण अजून.
पायदल पायदळच असते ते लिओसिडियम.
लाईक करा सर्वांनी पटपट पटपट, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी.
पायदळ पायदळ
नमस्कार दीदी. नमस्कार राहुल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तुम्ही बी भुटेकर आहे. विठ्ठल दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण?
इंग्रजीमध्ये बात करा रे.
सगळेच जण कुठं हरवले? त्याले नकटी नाही झोपले वाटते ते. त्याले नकटी नाही गेली बोलवायले. Thank you Vitthal दादा, लाईक डन केल्याबद्दल.
लाईव्ह चालू झाल्याबरोबर मेसेज येते नाही है ना?
हम्म.
सगळे पप्पाली येते.
राम राम हो लिओ सेट यम वाले. राम राम हो विजय दादा, कुठे गेलते हो तुम्ही गुरुजी? कुठे हरपले होते? तेच म्हटलं कोण दिसत नाही आज. अरे मी बंद केली ती लाईव्ह, परत चालू केली. जय गजानन. जेवले का हो विजय दादा? ताई कुठून? मी अकोल्यावरून. जय गजानन संभाजी पाटील दादा, जय गजानन, जय गजानन. लिओ सेट यम आणली काय काल? नाही आणली ते. दादा आले. हम्म, दादा आले. काय आणली नाही ते गोळी मीनं लिओ सेट यम.
नाव तर यायला पाहिजे हो.
मी स्वप्नात नाव हा पप्पा, स्वप्नात नाव काढलं आणि आले वरतून टपकले वाटते.
तिथे जाऊन
हम्म, वरतून टपकले ते.
स्वप्नातून नाव काढलं आणि टपकलं डायरेक्ट.
चालू केलं का? चालू केलं का हे? हा.
आता घे ना खाली मग ये ये खाली खाली ये ना, बस ना इथं.
चालत नाही ना आता.
Like done, thank you मीनाताई. झालं का जेवण मीनाताई? मीनाताई, जेवण झालं का हो? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. काय म्हणते तब्येत वगैरे?
हे बाबा, एक दिवशी काय मला कोणतं स्वप्न आलं सांगू काय?
हम्म.
हे बाय, तुम्ही ना एका माणसाला रिधी मागून केली
ओम्या तुझ्या बहिणीले म्हण, ओम्या तुझ्या बहिणीले म्हण रे बाबू ओम्या. हो झालं ताई.
आणि आणि खोता खोता एक गाडी एक एक गाडी आली आणि तुम्ही मला दिली आणि कंपास पेन्सिल आणि शार्पनर आणि खोल्यावर दोन दोन होता आणि आणि त्याच्यात आठ गाड्या होत्या.
काय जेवल्या ओ माय? नाही ना, आत्ताच आले भाऊ घरी, आत्ताच आले घरी, आता करू जेवण. ओमा गुणाकार घरी करत करणं बरोबर आहे का नाही बाबू?
आणि आणि तो म्हणत जाय आणि सरकारी मारतीये ते आपलं पेन्सिल आहे.
घरी जाऊन करणं माय गुणाकार भागाकार घरी येत नशील लेका तुले, तुझ्या लेकरईले आणि दुसऱ्याले कायले शिकव तरी बाबू ओमे. गुणाकार भागाकार घरी जाऊन शिकवणारे बाबू. चालला मोठा टमरेट घेऊन अटीसा बाबू.
त्या मायने का भागाकार गुणाकार केला तेव्हा तू पैदा झाला.
त्या मायनं भागाकार गुणाकार केलता बाबू ओमे, त्या मायनं बापानं, त्या बाबतीत तू पैदा झाला.
काय म्हणून राहिले पप्पा?
ताई खिचडी हो का? मस्त.
म्हणा ना, काय म्हणून राहिले तर?
आधी क्या हुआ हुआ क्या? अरे ये ओम्या देखना गुणाकार भागाकार भेज रहा है ना. नाव तो ओम ठेवलं लेका तू या बुढीनं, होय की नाही?
कंपास बी भेटला तुम्हाला.
त्याची बुढीनं विजयदादा गुणाकार भागाकार केल्याशिवाय तो पैदा नाही झाला ना.
गाडी कंपास भेटला,
त्याच्या बुढीनं गुणाकार भागाकार केला पहिले, त्याच्या बुड्यानं बुढीनं, मग हा पैदा झाला महामूर्ख.
नाही नाही, वजाबाकी केली त्याच्या मायनं,
त्याच्या मायनं बापानं वजा बाकीच केली
बापानं नाही केली.
तो बी आपल्या
बाप तर
त्याच्या
गावाचं
वजा
मायनं.
खोलेल होतं.
म्हणून हा भागाकार गुणाकार करून राहिला.
सागर दादा नमस्कार. रिस्टार दादा झाला जेवण? स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
त्याच्या मायनं त्याच्या बापाने वजा केलं होतं
हो का? त्याच्या मायनं त्याच्या बापाने वजा केलं. राम राम ताई, जेवली का? नाही हो दादा, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का दादा?
म्हणून हा गुणाकार भागाकार करायला निघाला.
रमेश पाटील हाय. सागर दादा नमस्कार, जेवण बाकी आहे दादा, तुमचं झालं का जेवण? हाय ऋषिकेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
बापाचा पैदा.
ते बारा बापाचा पैदा व्हायला तो गायबच झाला एकदम. वीसच्या पुढे लाईक करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. रमेश पाटील हाय. सागर साळुंके दादा काम चालले हो? रिष्टा दादा ओम्या काय भेटते रे, फोतरी करून घेतले का हातानं आहे का नाही? काय लेका ओम्या फोतरी करून घेतले का? उल्हास दादा हाय. बेरीज केली ओ my त्याच्या बुढीनं, त्याच्या बुढीनं त्याच्या बाबतीत बेरीज केली होती आणि त्याच्या बापाला वजा केलं होतं. बाकीच्याही संग बेरीज केली, त्याच्या बापालेच वजा करून टाकलं. आणि सांगा काय करा, हा त्याच्या बापाचा नाही आहे.
गायबच झाला तो वम्या डायरेक्ट. कुठचा होता काय माहिती भामट्या वानाचा. त्याच्या मायनं किती पुण्य केलं असेल त्याचं नाव वमा ठेवलं लागे.
पुण्य थोडी केलं काही, तिच्या मायने उरावर घेतले म्हणून तर असं झालं पहिलं ते. एकटंच बी होईन ते.
काय म्हणते लाल परी मच्छी होती आज. हो का? Welcome. हाय आकाश दादा. बोला सर्वांनी. कुठून बोलता ताई? मी अकोल्यावरून बोलते दादा. लाईक करा सर्वांनी पटापट. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सब करा. काय नावं ठेवतात बाई चॅनलचे लोक. कापूस आहे का? हो. बरी आहेस का? हो बरी आहे बाई मी. <laughs> कापूसही आहे आमच्या इकडे. मै कमेंट. हा नाग शिकऱ्याचं जंगी कार्यक्रम रोज असते काय?
हो.
ते नाक शिकरल्याशिवाय जमतच नाही त्याले. रोज नाक शिकरतात ते विजय दादा.
तो कार्यक्रम रोज असते ना हा.
हो ना, ते दिवसभर नाकात राहत असते ना, म्हणून संध्याकाळी आल्यावर शिकरा लागते.
दुपारी इंटरव्हल होते दादा.
कोणी काय नाव ठेवलो. काय किलो आहे कापूस? दहा रुपये किलो. तुमच्या इकडे नाही हो दादा.
दुसऱ्या गावात नाही.
दुसऱ्या गावातली पण झाले. आमच्या गावाले लोक बाया घरीच आहेत कापसावाल्या. काय जात नाहीत कामाला, घरीच आहेत बापा. काय करता?
बाया
चरण दादाच्या इकडे बाया आहेत.
इकडे कुठे मजूर आहे एवढा.
आता समजलं घोडेगावा अं, जाऊन शिखरत अटी तसं जमत नाही. ह असं होतं ते विजय दादा. तर ती काय करत होती, ते बाहेरच्या बाहेरच शिकरत होते.
बाहेर होत हा,
लाईव्ह मध्ये आवाज येत नाही जाय.
बाहेर होत ते.
ते बाहेर होत नाक शिकऱ्याचा. आता घरातच आहे ना, म्हणून घरातच शिकरतात माय नाक. काय करा ओ my होत नाही होता लय देव फिरली न माय त्या माय त्याची माय तवा तो झाला हो का? होत नव्हता हो त्याले, तवा तो झाला माय.
देवा फिरले देवाजवळ ते.
तुमचे घरचे कुठे आहे? आमच्या घरचे अटीच आहे. घरचे कुठे जातील माय? अटीच आहेत ना. ते शिल्पा बी नाही आली ना.
जे जातात ते फिरले.
मग हा आमच्याकडे बी मजूर घरीच आहेत. कामच नाहीत मजूर बायाले.
देव तर फिरली फिरली, देव फिरता फिरता कुठेही भरले ती.
अंदुक दिसून राहिलं मले. अंदुक अंदुक दिसून राहिलं. या सगळे उद्या. Bye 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 bye.